दोन जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून नऊ वाजता पाकिस्तानच्या इस्लामाबादमध्ये जी थर्टीन सेक्टरमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक व्हिडिओ कैद होतो. हाच तो मुलगा होता ज्याने काही मिनिटापूर्वी एक असा गुन्हा केला होता की ज्याची संपूर्ण जगभरात चर्चा झाली होती. सना युसुफ पाकिस्तानमधली सतरा वर्षाची प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होती. त्या दिवशी ती घरीच होती. तिची आई बाजारात सामान आणायला गेली होती. दुकान जवळच होतं म्हणून मेन गेट लॉक केलेलं नव्हतं. पण त्या गेटच्या बाहेर झाडीत एक तरुण मागच्या तीन ते चार तासापासून दबा धरून बसलेला होता. सना घरी एकटी नव्हती, तिच्या सोबत तिची काकी पण होती, लतीफा शहा. तो तरुण घरात येतो आणि काकीला विचारतो, सना कुठं आहे? काकी सरळ वरच्या खोलीकडं इशारा करते. काकीला वाटलं की हा कदाचित सनाचा कुठला तरी मित्र असेल, कारण की वयाने तो लहान दिसत होता. तो वर गेला, सनाला आवाज दिला आणि काही मिनिटातच दोघांमध्ये काहीतरी भांडण सुरू झालं. काकी त्या आलेल्या तरुणाला पाणी घेऊन वर जातच होती, तेव्हाच त्यांना सनाचा आवाज आला, थोडा शांत हो, आधी पाणी पी, इथं काही करू नकोस, इथं घराच्या आत आणि बाहेर सीसीटीव्ही आहे. आणि हेच होते सनाचे शेवटचे शब्द. काही सेकंदातच दोन गोळ्यांच्या आवाजाने घराची शांतता भंग झाली होती. काकी वर पोहोचली तेव्हा सना रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि त्या तरुणाने सनाचा मोबाईल हातात उचललेला होता. काकीला पाहताच त्याने पिस्तूल तिच्यावरती रोखलं आणि तिथून पळून गेला. या सगळ्याचं सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्डिंगही झालं होतं. त्याने सनाच्या छातीत दोन गोळ्या झाडल्या होत्या. आवाज ऐकून लोक धावले. आईही काही वेळात घरी आली, पण खूप उशीर झाला होता. सना गेली होती. एका सतरा वर्षाच्या मुलीशी कुणाची एवढी काय दुश्मनी होती की घरात घुसून तिचा खून केला गेला आणि लोक सोशल मीडियावरती तिच्या मृत्यूचा जल्लोष करत होते. आणि तो मुलगा सनाचा फोन का घेऊन गेला होता? सना सोशल मीडियावरती खूप फेमस होती. तिचे टिकटॉकवरती आठ लाख, इन्स्टावरती छप्पन्न लाख फॉलोअर्स होते. स्किन केअर झालं, फूड झालं, म्युझिक यावरती ती व्हिडिओ बनवायची. ती एक हसतमुख एनर्जीने भरलेली मुलगी होती. तिचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. दोन हजार चोवीस मध्येच तिने बारावी पूर्ण केलेली होती. मग हे सगळं सुरू कसं झालं? उमर हयात, एकवीस वर्षाचा मुलगा, हाच तो तरुण जो सनाच्या घरामध्ये घुसला होता. उमर हा एक बेशिस्त कामधंदा नसलेला मुलगा होता. दिवसभर टवाळक्या करत तो फिरायचा. त्याने एक आयफोन घेतला होता, ते पण वडिलांचा प्लॉट विकून. आणि मग सुरू झाली एक खोटी लाईफस्टाईल, सोशल मीडियावरती श्रीमंत असल्याचं दाखवण्याची, टिकटॉकवरती कॉलअपचं नाटक करण्याची, टिकटॉकवर मुलींसोबत व्हिडिओ बनवण्याची. त्याचवेळी त्याची नजर सनाच्या प्रोफाईलवरती पडली. ती पाहून त्याने तिला मेसेज केला ब्रँड डील्सच्या नावाखाली. तिने पण त्याला एकदम प्रॉपरली रिप्लाय दिला. पण जेव्हा तो भेटायला बोलायला लागला तेव्हा तिने सरळ सरळ त्याला नकार दिला होता. पण उमरला नकार समजत नव्हता. तो पुन्हा पुन्हा मेसेजेस, कॉल्स करत होता, तिला भेटण्याची मागणी करत होता. ती सतत टाळायची. सनाने स्पष्ट सांगितलं होतं, माझ्याकडं वेळ नाहीये. पण त्याचा हट्ट सुरूच राहिला. तिला सतत तो फोन, मेसेजेस, ऑडिओ कॉल्स करून त्रास द्यायचा. ती इग्नोर करत होती. पण उमरचं तिच्याबद्दलचं वेड दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. एकोणतीस मे सनाचा वाढदिवस. उमर इस्लामाबादला सनाला भेटायला आणि गिफ्ट द्यायला आला होता. तो फॉर्च्युनर कार घेऊन आलता, ती पण भाड्याने घेतली. पण सनाने त्याला भेटायलाच नकार दिला. घरातल्यांना सांगून त्याला परत पाठवून दिलं. आणि इथून सुरू झाली उमरच्या मनात एक विषारी इगोची भावना. ती मला नाही कशी म्हणू शकते, हा प्रश्न त्याच्या डोक्यात फिरायला लागला. जेव्हा सनाने बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा त्याचा राग पेटून उठला. दोन जूनला तो तिच्या घराच्या बाहेरच्या झाडीत चार तास दबा धरून बसलेला होता. संधी मिळताच तो घरामध्ये गेला आणि सनावरती त्यांनी दोन गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतर तिचा फोन घेऊन तो तिथून पळून गेला.
यहाँ पे तकरीबन साढ़े पाँच बजे बहुत ज़्यादा चीखने की आवाज़ें आई हैं, तो तब हमें दो फायर की आवाज़ें आई हैं। लेकिन वो फायर की आवाज़ें ऐसी थी कि जैसे आ, कोई पटाखा बजे या फिर लाइक एक तो होती है ना आवाज़ कि पता चल जाता है कि फायर हुआ है, वो नहीं पता चला हमें कि फायर हुआ है, लाइट लाइट आवाज़ थी।
पोलिसांनी C C T V, mobile location, digital surveillance वापरून त्याला ट्रेस केलं. वीस तासात त्याला पकडलं गेलं पाकिस्तानच्या फैसलाबादमधून. त्याच्याकडून पिस्तूल आणि सनाचा फोन जप्त केला गेला. उमरचं हे करण्यामागचं कारण काय होतं? पर्सनल रिजेक्शन, म्हणजे एका मुलीने नाही म्हटलं म्हणून तिचा खून. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे सोशल मीडियावरती काही लोक त्याला योग्य ठरवत होते. का? कारण त्यांच्या डोक्यात भरलेलं विष की मुली व्हिडिओ बनवतात, फोटो पोस्ट करतात म्हणजे त्यांच्यावरती संस्कार नाहीत, आपली संस्कृती, आपला धर्म त्या मुली नष्ट करतायत. पण सनाने कधीही अश्लील, अपमानास्पद कंटेंट बनवलाच नव्हता. आपण विचार करायला हवा, काही मुलं आजही रिजेक्शन सहन करू शकत नाहीत आणि अशा विषारी मानसिकतेला खत पाणी मिळतं ते म्हणजे काही सिरियल्स, फिल्म्स आणि सोशल कंडिशनिंग मधून. सना आज नाहीये, पण जर एखादी मुलगी सोशल मीडियावरती काम करत असेल, ती आपल्यापेक्षा वेगळी दिसत असेल तर तिला थांबवण्याची नाही तर समजून घेण्याची गरज आहे. मी असं नाही म्हणत आहे की सगळ्या मुली सारख्या असतात, आजकालच्या आपल्या महाराष्ट्रामधल्या नव्वद टक्के मुली Instagram, फेसबुकच्या नावाखाली दिलेल्या स्वातंत्र्याचा अतिशय गैरवापर करतायत, हे तितकंच खरं आहे. मुलींना सावध करणं किंवा वेळेवर त्या गोष्टीमधून बाहेर काढणं हे तिच्या आई वडिलांचंच काम आहे, नाहीतर या कलियुगात अशा गोष्टी घडतच राहणार. चला, आजच्या पुरती इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.